पहा, रविवारी रात्री दोन वाजता हसनाळ गावामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली आहे. बिचारे लोकांनी रात्र कशी काढली असेल. छोटे छोटे लेकरं बाळं असतील. पूर्ण गाव ते परिसरात अक्षरशः अडकलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज आपण ऐकलं तरी अंगावरती शहारून काटा येतो आहे. आज त्या लोकांची मनस्थिती आणि परिस्थिती काय असेल. एकतर रात्रीची वेळ आणि पूर्ण अंधार गुडूप. त्या गावात पुराने आणि पाण्याने पूर्ण गावाला वेढा घातलेला आहे. तर त्या एका शेतकऱ्याचे साठ जनावरं मृत्यू मरण पावलेत. पाहता स्वतःच्या डोळ्याने इतके जनावरं समोर पाहायचे म्हणजे खूप बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे त्यांची बिचाऱ्यांची. पूर्ण गाव याच्यामध्ये पाण्यामध्ये गेलेलं आहे. पहा तर कसं झालं ते. तिथे खूप आक्रोश आणि एका रात्रीच होत्याचं नव्हतं झाले. कसं करायचं या माऊलींनी. तर पहा ना, खूपच म्हणजे पाहिलं तरी असं कसं तरी वाटतंय, डोळ्यात पाणी आल्याशिवाय तर राहणारच नाही. आता हे गाव एकदम पाण्यामध्ये बुडाले. कुणी म्हणेल का वरून हे गाव पा गाव आहे म्हणून, इतकं पूर्ण पाणी वरून साचलेलं आहे. अक्षरशः काही काही व्हिडिओमध्ये काही पाहिले मी का अर्धे घरे एकदम पाण्यामध्ये बुडालेले आहेत. तर आतमध्ये किती परिस्थिती कशी झाली असेल, कसे बाहेर निघाले असतील ते लोक, कसे रात्र म्हणजे त्यांना असं स्वतःलाच वाटत नसेल का आम्ही म्हणजे आज मृत्यूच्या दारातून बाहेर निघू म्हणून. तर ह्या लोकांसाठी देवापाशी मी खरंच प्रार्थना करते की यांना ह्या संकटाला सामोरं जायला बिचाऱ्यांना साथ आणि सामर्थ्य देव देव. तर खूप वाईट वाटतंय. खूप निसर्गाने एकदा निसर्गाच्या पुढं कुणाला जाऊ शकत नाही, यालाच म्हणतात जीव वाचवण्यासाठी. बघा कसे कसे लोक नंतरून त्यांना मदतही भेटली वाटतं, पण बऱ्याचशा चार महिला काहीतरी मृतदेह सापडलेले आहेत. अजून पण आता काय झाले काय माहिती, आपल्याला पण नाही सांगता येणार.